कारोबार गाडीचं पाणी रोडावर येत आहे पाणी लाडावर जात नाही गाडी पाणी रोडला येत आहे बघा आमच्या मुख्य अधिकारी नगर परिषद साहेब बघा साहेब डोळे उघडून गाडीचं पाणी येत येते साहेब बघा साहेब गाडीचं पाणी रोडला आहे जनतेला त्रास होत आहे पुण्या उद्योग लोकांना त्रास होत आहे बघा साहेब गाडीमधलं पाणी जोडला येत आहे त्याच्यासाठी मुख्य अधिकारी नगर परिषद यांचा भूज देऊन उत्सव देऊन तत्काळ करण्यात येत आहे हे नगर परिषदचे शिवसाहेब आहेत मुख्य अधिकारी साहेब आहेत महापुरुषाचा सा पुतळा आहे या पुतळ्याच्या जवळ आता पूर्ण कारभार होत आहे आमचे मुख्य अधिकारी नगर परिषद गुटगुच्छ देऊन हार घालून त्यांच्या खुर्चीला सत्कार करण्यात येत आहे का तर डॉक्टर जाकेरोत्सव येते दोन वर्षांना जनतेला त्रास होत आहे शिवसाहेबाला दिसत नाही काळीमधलं पाणी रोडला येत आहे लोकांना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फार त्रास होत आहे इकडं लक्ष नाही शिवसाहेबांचं शिवसाहेबाचं लक्ष एवढं आहे गोरगरीबाला त्रास द्यायचा गोरगरीबाचे घर उद्ध्वस करायचे करून खाणाऱ्या लोकांचे घरं उठवायचं काम शिवसाहेब करत आहेत पण नालीमधलं पाणी रोडवर येत आहे जे साहेबाला दिसत नाही याच्यासाठी शिवसाहेबाला भूल देऊन खुत्सो देऊन शिवसाहेबाच सत्कार करण्यात येत आहे उच्च अधिकारी उदगीर नगर परिषद